नमस्कार, लीना स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत उपवासाचे बटाटे वडे. आता शारदीय नवरात्र चालू आहे ना, सगळ्यांचे उपवास आहेत, त्याच्यामुळे हा आपण आता वेगळा पदार्थ बघूया. चला तर साहित्य बघूया. तीन बटाटे उकडून घेतलेत. हे भाजणीचं पीठ आहे, था-, हे उपवासाची थालीपीठ भाजणी आहे, त्याचं हे पीठ आहे. हिरव्या मिरच्या आहेत, जिरं आहे, मीठ आहे, कोथिंबीर आहे आणि पाणी लागणार आहे आपल्याला आणि तेल लागणार आहे. आपण आता पहिल्यांदा बटाटे सोलून घेऊया आणि हे मिरचीचं मिरची आणि जिरं एकत्र करून मिक्सरमध्ये त्याचा ठेचा बनवून घेऊया. हा आपला आता ठेचा करून झालाय. आता आपण बटाटे सोलून घेऊया. अशा प्रकारे आपले बटाटे सगळे सोलून झालेत. आता ते कुचकरून घ्यायचे. अशा प्रकारे आपले बटाटे कुचकरून झालेत. आता आपण त्याची भाजी बनवून घ्या. मी आता गॅस पेटवते. आता आपण कढईत आपली त्याच्यात तेल टाकून घेतले. आता आपण हा ठेचा टाकून घेऊया. मिरची आणि जिऱ्याचा ठेचा बनवलाय तो टाकते मी आता. आवडीप्रमाणे मिरच्या कमी जास्त तुम्ही करू शकता. ठेचा चांगला तेलात परतवून घ्यायचा. हे दोन चमचे तेल टाकलं होतं भाजी परतवण्यासाठी. आता आपला ठेचा झालाय परतवून. आता आपण आता याच्यातच आपण मीठ टाकून घेऊया. हे कुस्करलेले बटाटे टाकून घेऊया. आता भाजी छान परतवून घेऊ आणि एक वाफ काढून घेऊ. हे चांगलं आपण एक जीव करून घेऊ परतवून परतवून. आता आपण झाकण ठेवून वाफ काढून घेऊ. भाजी वाफते तोपर्यंत आपण हे भाजणीचं पीठ भिजवून घ्या. याच्यात थोडंसं मीठ टाकून आणि आता पाणी टाकून भिजून घ्या. हे जास्त पातळ पण करायचं नाही, घट्ट पण करायचं नाही, मीडियम ठेवायचं. याच्यात साबुदाणा पण असतो, राजगिरा पण असतो, भगर पण असते, त्याच्यामुळे एकदम खुसखुशीत होतात. बटाट्याला वाफ आली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. अशा प्रकारे आपलं हे पीठ भिजवलं गेलं आहे. आता आपण भाजीचे गोळे करून घेऊया. आपली ही भाजी तयार झाली आहे. आता आपण ती गार करायला ताटात घेऊया. कोथिंबीर टाकूया पहिल्यांदा. त्यात मस्त कोथिंबीर टाकू. कोथिंबीर टाकून छान परतवून घेऊया. आपली भाजी तयार झाली, ती गार होते तोपर्यंत आपण कढई तापायला ठेवू. मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे तळण्यासाठी. अशा प्रकारे आपण बटाट्याच्या भाजीचे गोळे करून घेऊया. तेल तापलंय आपलं, आपण थोडंसं टाकून बघू. हे बघा, मस्त तापलंय. आता आपण वडे सोडूया. आता आपण वडे उलटवून घेऊ. आपले वडे आता हे बघा झालेत तळून. आता आपण ते काढून घेऊया. अशा प्रकारे आपले बटाटे वडे तयार झालेत. बघा किती खुसखुशीत झालेत. हे बघा, हे आता आपण लिंबाच्या लोणच्यासोबत खायचे. अशा प्रकारे आपले उपवासाचे बटाटे वडे तयार झाले. ते आपण लिंबाच्या लोणच्यासोबत खाऊ शकतो किंवा मिरची फ्राय करून सुद्धा याच्यावर तोंडी लावू शकतो किंवा शेंगदाण्याची चटणी पण करून खाऊ शकतो. आपल्याला जसं आवडेल, उपवासाला जी चटणी चालते त्या चटणीसोबत हे आपण खाऊ शकतो. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही मला सांगा कमेंट करून, आणि तुम्ही पण करून बघा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता आपण परत भेटू पुढच्या उपवासाच्या पदार्थासाठी. Bye bye.